नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत CEIR पोर्टलचा प्रभावीपणे वापर करून तांत्रिक तपासादरम्यान 48 मोबाईल आणि एक लॅपटॉप असा एकूण 8,05,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतर केला आहे. तळोजा पोलीस ठाणे हद्दीत हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदवण्याकरिता नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले. तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, पोलीस निरीक्षक सागर निकम यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानोबा धुळगंडे, हवालदार विनोद डोंबरे पाटील, शिपाई सचिन माने, हवालदार नैनेश पाटील, दीपक सावंत, अजय मडवी, शंकर शिंदे, शिपाई राजेश उगाडे, अनिल जाधव यांनी विविध राज्यातून आत्तापर्यंत एकूण 8,05,000 रुपये किमतीचे 48 मोबाईल फोन आणि एक लॅपटॉप हस्तगत केला होता. हस्तगत मोबाईल फोन आणि लॅपटॉप मूळ मालकांना पोलीस ठाण्यात बोलावून वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्या हस्ते सन्मानपूर्वक परत केला आहे. मोबाईल आणि लॅपटॉप परत मिळाल्याबद्दल नागरिकांनी पोलिसांचे आभार व्यक्त करून मनापासून कौतुक केले आहे.